आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडीच्या 6 घटना घडल्या होत्या. त्या गुन्ह्यातील आरोपींचा उदगीर ग्रामीण पोलीस शोध घेत होते. अखेर उदगीर ग्रामीण पोलिसांनी या गुन्ह्यातील आरोपी अंकुश लक्ष्मण लष्करे यांना डोंबिवली कल्याण मुंबई येथे बेड्या ठोकून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने माझी आई रुग्णालयात आजारी आहे म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे एका सोनाराकडे दागिने गहाण ठेवून पैसे घेतल्याचे कबूल केले. ग्रामीण पोलिसांनी पंचनामा करून श्रीगोंदा येथील सोनाराकडील सोन्याचे दागिने जप्त केले. आरोपीकडून एक युनिकॉर्न दुचाकी असा एकूण 14,63,000चा मुद्देमाल 20 फेब्रुवारी रोजी गुरुवारी हस्तगत केला. सदरील गुन्ह्यातील आरोपीला 21 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी 4 वाजता उदगीर येथील सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. Live Maharashtra Police Times news चॅनलसाठी तालुका प्रतिनिधी यादुल डांगे.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.